आपण छान मस्त रेसिपी करणार आहोत. काय करणार आहे तर एक दोनच वस्तू लागते, जास्त वस्तू काही लागणार नाही आपल्या रेसिपी.
बसून दिलं का लगेच निघून.
अक्का परत या या त्यांना मग.
मग एखादा सा साड्या
मग येताना येईल ना बाई. मग लगेच येईल ना. माझी साडी ते आहे टाकून चालली.
<laughs>
आजीला घेऊन जायचं, आजीकडे नाही गेली ना ती.
सई तू चालली का आजीला सोडवायला?
बाय.
हा, आम्ही चाललो बरं.
ओके
Bye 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 bye.
येतो आम्ही पुढे.
हा जा सोडवायला जा.
आम्ही येतो म्हणा.
Bye bye.
हो मला बाय बाय कर सई.
बाय कर.
Bye bye.
Sai bye.
अगं ती अगं ती
तर घरातले तर सगळे काम आवरली आहे, मस्तपैकी चकली वगैरे तळले, उपवास वगैरे नाही आहे पण खाण्याची इच्छा झाली तर मस्तपैकी तळले, आता खाती. तर मम्मीने यात्रेवरून तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की साक्षी वहिनींनाही काय आणलं आहे, सुनीलला आणलं नाही का? तर हे बघा अशा आहे ना इयरिंग्स, तर मलाही आणि साक्षी वहिनींनाही असेच आणले अमेरिकन डायमंडचे, आणि ब-, वहिनींसाठी बांगड्या पण आणलेल्या आहे. तर ते म्हणजे सगळं काही व्हिडिओमध्ये मला तेव्हा शेअर नाही करता आलं, तर माझ्या मा-, म्हणजे माझ्यासाठी जे आणलेलं होतं ना ते मी सगळं व्हिडिओमध्ये दाखवलं. तर माझ्या बहिणींसाठी आणि वहिनींसाठीही आणलेले ते काही व्हिडिओमध्ये मी शेअर नाही कर केलं. तर सई आणि माझ्याच खरेदी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, पण काल बऱ्याच त्यांनी कमेंट केल्या, तर त्यांच्या तर वहिनींकडे दिलेले आहे. तर कालच ना प्रसाद वगैरे देऊन आलो ना त्यांच्या घरी, तर तेव्हाच ना त्यांना बांगड्या आणि कानातले दिले. आणि हे बघा हे माझ्यासाठी आणले. तर आता मी व-, घालून बघते कसे दिसतंय आणि तुम्हाला पण आवडले का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा घातले, छान दिसतंय, मस्त दिसतंय. असे ड्रेसवर साडीवर घालू शकतो आपण. सईबाईची झोप नाही झाली अजून, झोपू राहिली.
झोपून मग
माझं घेऊन टाकलं ना तू, मला दे ना, मला दे ना ते दे ना.
आम्ही इकडे बसून नाही फिर आम्ही आता आवरणार इकडे बसून आम्ही फिरायला जाणार आहे काय बाई? है ना?
फिरायला जाणार आहे तू?
हा, थोडं फिरून येऊ ना. आता आवरून घेतो आम्ही, आवरून.
हो बापरे. तर चला आज आपण छान मस्त रेसिपी करणार आहोत. काय करणार आहे तर एक दोनच वस्तू लागते, जास्त वस्तू काही लागणार नाही आपल्या रेसिपीला. छान मस्त. आणि आता चहाचाही टाइम झालेला आहे, पण पहिले मी रेसिपी करते, नंतर चहा करणार आहे. आणि आमची पा-, पाच नंतर काम काय असतं, झाडझूड करणं, कपडे वगैरे काढणं. पण वातावरण असं आहे की कपडे अजिबात सुकतच नाही, त्यामुळे कपडे तर रात्रभर आम्ही बाहेरच ठेवतो गॅलरीमध्ये, आणि बाजूने ना ते रेलिंग केलेली आणि त्यामुळे पडण्याची श-, म्हणजे काही न काढले तरी चालतात, रात्रभर छान वाळतात. आणि आता मी छान मस्त रेसिपीला सुरुवात करते वेळ न घालवता. तर सम्राटचा मैदा घेतलेला आहे मी, चवीपुरता मीठ, ओवा थोडंसं करून टाकायचं ओवा. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं टाकायचं ते म्हणजे तेल. आणि आपल्याला हे तेल टाकल्यानंतर, मीठ टाकल्यानंतर, ओवा टाकल्यानंतर हे पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे, त्यानंतरच पाणी टाकायचे. तुम्हाला व्हिडिओमध्ये कृती दिसेल त्याप्रमाणे करा.
मी आले, मी आले.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे सगळं पीठ आहे ना पूर्ण असं ना तेल टाकलेलं आहे मी, पाणी काही अजून टाकलेलं नाहीये. हे बघा, अशा प्रकारे सगळं काही करून घ्यायचं आणि त्यानंतर आता वरतून टाकायचे पाणी. पाणी टाकल्यानंतर आपल्या कणिक सारखं सगळं काही मिक्स करून घ्यायचे.
इकडं चला. तोंड आपल्याला पुसायचे आता. चला, हळू या, हळू या, हळू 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 या.
हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ आता तयार झालेलं आहे. तर या पुढची कृती ही तुम्ही नक्की बघा. तर आता हे पीठ मी ना गॅसवर तसं साईडला ठेवून देते आणि त्यावरती झाकण ठेवते. तर बाकीची कृतीपर्यंत कृती होईपर्यंत हे पीठ मस्त छान मस्त आहे ना भिजेल. आता पुढची कृती नक्की बघा. तर दोन ते अडीच चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले वाटीमध्ये आणि हे सगळं मी माझ्या अंदाजेनुसार घेतलेले आहे. पण मी तुम्हाला सांगते, हे अडीच पोहे खाण्याचा चमचा असतो ना, तर कॉर्नफ्लॉवर हे अडीच चमचे असेल आणि मैदा हा दोन चमचा. आणि मैद्यानंतर त्यामध्ये आपल्याला आहे ना दोन चम दोन पळी, तर तेल काढण्याच्या पळी असतात ना, तर दोन पळी तेल टाकलेले. तर हे कसं आपल्याला बनवायचं आहे तर तुम्हाला पुढे कृती ब दिसेलच, त्या कृतीप्रमाणे तुम्ही क व्हिडिओ बघा आणि त्याचप्रमाणे तुम्ही करा. आपल्याला हे जास्त काही घट्टही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं. मी कसं केलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि तुम्हाला असं वाटलं दोन पळी तेल टाकूनही आपलं थोडंसं घट्टसर वाटते, तर यामध्ये तुम्ही आणखी थोडंसं आहे ना तेल टाकू शकतात. तर मीही थोडंसं नंतर टाकलेलं होतं. आणि हे सगळं आपल्याला आहे ना सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, तर मलाही वाटलं, तर मी नंतर अर्धा अर्धी पळीनं तेल टाकलं आणि हे स दोन ते तीन मिनिट असे हलवत राहिले आणि तेही साईडला ठेवलं. यामध्ये मीठ वगैरे टाकण्याची काही गरज नाही. हे बघा, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, अशाप्रमाणे हे करायचे. आता हेही साईडला ठेवायचे. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिला तर हे वाटीतलं आता फ्लॉ कॉर्नफ्लॉवर, मैदा, तेल टाकून आपण बनवलेली पेस्ट ही आता साईडला ठेवायची. आता पाच ते दहा मिनटं याचं काहीच काम नाही आहे. तर आता मी हे पीठ घेतलेलं आहे, आपलं मैदा मळलेला होता ना, तो काय आपल्याला जास्त वेळ तर अर्धा तास एक तास असा भिजू द्यायचं नाही आहे. थोडं थोडा वेळ आपली जी पेस्ट वगैरे होईपर्यंत, आपली तयारी होईपर्यंत आपलं पीठही मस्त भिजलं गेलं जातं. आणि आता हे मी त्याचे चार भाग केले. तर आपल्याला छोटे छोटे म्हणजे अशा पोळ्या टाईप आपल्याला हे लाटायचं आहे. तर त्याचे छोटे छोटे आपल्याला चाडे तर एकसारखे व्हावे त्यामुळे असे मी एकसारखे कापून घेतलेले आहे. तर मैद्याचे मी चार भाग केले. तर हे बघा, आणि आता हे सगळं एक चाडं करून मी आता त्याची पोळी लाटून घेते. जशी आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे, जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही, अशी मध्यमसर. आणि आपण आज काय बनवणार आहे, आज आपण छान मस्त, तर तुम्हाला आता थंबनेल टायटलवरून समजलेच असेल, तर होममेड खारी. तर आपण बऱ्याच टाईम आपण बेकरीमधून खारी आणतो, तर मलाही बेकरीतली खारी आवडते, मीही खारी चहा खूप जास्त खाते. तर आता एवढ्यामध्ये मी मार्केटमधून म्हणजे बेकरीमधून आणलीच नाही, कारण आता पावसाळा सुरू झाला आणि कसं बनवतात काय बनवतात, तर हा एक विचार मनामध्ये असतो की आता पावसाळा आहे, एवढं बाहेर चिकचिक, आणि तर आता मी सध्या तर आणलीच नाही मार बेकरीमधून खारी, पण मला आवडते. तर म्हटले चला आपण आज घरीच ट्राय करू. तर म्हटले होममेड खारी, तर म्हणजे खाण्याचं याचं खाताना आपल्याला विचार येत नाही ही कशी बनवलेली, कारण आपणच बनवलेली असते आणि आपल्या नजरेसमोर आपल्या हाताने आणि आपल्या लहान मुलांनाही द्यायला असं विचार येत नाही की म्हणजे मार्केटमधून आणल्यानंतर आपण विचार करतो द्यायची लहान मुलांना द्यावी की नाही, कशी बनवलेली आहे. तर म माझ्या सईने आता घरी बनवलेली खाली बिनधास्त खाल्ली आणि मलाही जास्त विचार नाही आला, कारण माझ्याच हाताने बनवली ना, मग मलाही टेन्शन नाही आले की सई खाते. म्हटले चला घरी बनवली, आपल्या हाताने बनवलेली आणि एकदम बेकरीसारखीच माझी खारी झाली छान आणि मस्त. तर बेकरीतून आपण आणल्यानंतर खारी एक दोन दिवस घरामध्ये ठेवतो आणि त्यानंतर म्हणजे दोन ते तीन दिवस ती पुरते. आणि पण मी पहिल्या दिवशी आणल्यानंतर आपण आवडीने खातो, नंतर ती शिळी होते, खाण्याची मजा जाते. तर मी आज थोडंसं मैदा वगैरे मळला, तर चहाचा वेळ झालेला होता त्या पहिलेच बनवली मस्त गरमागरम खारी चहासोबत खाल्ली आणि खरंच खूप छान मस्त झालेली होती. एकदम छान असे लेयर आलेले होते, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि खरंच तुम्हीही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आपली घरी ब आपल्या हाताने घरी बनवलेली खारी तर आपल्याला लहान मुलांनाही द्या. आणि आता पावसाळ्यामध्ये तर असं खाण्याची इच्छा प्रत्येकालाच होते, काही ना काही घरी बनवायचं खायचं. तर म्हटले बाहेर पण थोडी रिमझिम चालू होती.
आणि मस्तपैकी आता चहा ठेवायचा होता, त्या पहिले मी मस्त खारीची रेसिपी केली, तुमच्यासोबतही शेअर केलेली आहे. हे बघा माझी एक आता पोळी लाटून झाली, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, आणि ही दुसरीही लाटलेली आहे. आणि आता पुढची कृती काय आहे तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या, ज्या ताईंनी बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून गेलाय त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता दोन लाटून झालेले आहे, आता पुढची कृती बघा. तर पहिली ही आहे ना आपली ठेवायची आणि नंतर हाताच्या साहाय्याने जे आपण वाटीमध्ये मिश्रण केले ना ते सगळं पहिले हिला लावून द्यायचं. नंतर जी दुसरी लाटलेली असती ती वरती ठेवायची. पुन्हा तिलाही असं लावून घ्यायचं. त्यानंतर असं असं,
चहा
त्यानंतर असं,
चहा दिला का ओरडते
त्यानंतर असं असं, पुन्हा अशा टाईप बनवायची.
कशी
पुन्हा अशी करून हलक्या हाताने पुन्हा ती आता लाटायची आपल्याला. हे बघा आता पूर्णपणे लाटून झाली आहे आणि याच्यात आपल्याला असे थोडेसे कट करायची आहे, जास्त छोटे नाही करायचे आपल्याला शंकरपाळे टाईप. हे बघा अशा पद्धतीने.
नाही नाही मागलं नाही नाही.
हे बघा अशा पद्धतीने मी केलेले आहे सगळे, काही असे छोटे छोटे जास्त काही मोठे नाही केलेले. इकडं गॅसवर तेल पण ठेवले तापत. तर सकाळी पापड्या तळल्या होत्या ना, थोडंसं तेल होतं, आणखी थोडंसं टाकते मी.
आणि हे आता बाकीचं सगळं काही आपल्याला पटपट काढून घ्यायचं. आणि पुढची ही रेसिपी आपल्याला अशीच करायची आहे याच पद्धतीने. तर खरंच खूप छान आपली रेसिपी झाली आहे. चहासोबत आता चहा टाइम झाला ना, मस्त गरमागरम खारी होममेड. तर आपण मार्केटमधूनच आणतो, बेकरीमधून. तर म्हटले चला आपण आज घरीही ट्राय करू. आणि एकदम इझिली ना, म्हणजे माझी झाली पण. आणि आता चहा ठेवायचा एका साईडला, मस्त गरमागरम खारी. आणि सोपी साधी रेसिपी आहे, जास्त काही अवघड पण नाहीये, काही नाहीये. हे बघा अशा प्रकारे करायचं. एका एक पोळीवाणी लाटून घ्यायचं. आपले जे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा भरून ठेवलेलं आहे ना मिश्रण, ते लावायचं. बघा तळण्याची कृती ही आपल्याला ना सगळी मीडियम गॅसवर करायची, हाय फ्लेमने ठेवायचा, तर मीडियमच ठेवायचा. तर हे बघा अशी प्रकारे तळली आहे. तर तुम्ही म्हणशाल तेलामध्ये तळलेली खारीला खूप तेल येईल, पण असं काही नाही, आपण यामध्ये सोडा वगैरे काही टाकत नाही ना. आणि खूप छान असं मस्त आहे ना, म्हणजे चहामध्ये खाल्ली तरी असे काही तेलाचं तरंग वगैरे काहीच येत नाही. तर खूप मस्त झालेली होती. आणि हे बघा आता सगळं मी ना असे थोडेसे खारी टाईप आहे ना त्याचे कट करून आहे ना, तर तेलामध्ये मीडियम गॅसवर सगळं काही तळून घेते. आणि अजिबात तेलकट वगैरे काहीच नाही, खूप छान अशी मस्त झालेली होती. तर हे बघा मी ही फोडून वगैरे दाखवले, तर ती गरम होती त्यामुळे, तर तुम्ही नंतर बघा खूप मस्त झालेली आहे आणि त्याला लेअर पण खूप छान आलेले आहे. तर आता मी सगळं काही हे माझं तळण्याचं वगैरे काम करते, पुन्हा तुम्हाला भेटते.
आणि एका साईडला मस्त आपला चहाही उकळतोय. मस्त आता गरमागरम खारी आणि मस्त गरमागरम खारी आणि चहा. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या ॲल्युमिनियमच्या पातेलीमध्ये चहा करू नको, दूध तापू नको. तर चहासाठी पातेलं घेणार आहे मी. थोडासा वेट, तर माहिती आहे शरीरासाठी हानिकारक असतं, पण छोटं पातेलं एवढंच आहे. स्टीलचं आहे ना खूप मोठे मोठे, आणि ॲल्युमिनियमचंच एवढं चहाचं आहे आणि दुधाला पण तेच आहे. बाकीचे स्टीलचे खूप सारे मोठे मोठे, त्यामुळे मी त्यामध्ये काही करत नाही. घेणार आहे मी लवकरच. आणि आपली खारी खरंच खूप मस्त झाली आहे, होममेड. पूर्ण तेल आहे ना असं निथळून काढायचं आणि खरंच तेलकट वगैरे काही होत नाही मग. तर हे बघा झाली आपली तयार खारी. तर मस्त आता आम्ही चहा खारी खाणार. आणि कशी वाटते खारी, तुम्हाला आवडली का रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त आपल्याला छान अशी लेअर वगैरे आलेले आहे खारीला. आणि कलर पण बघा मस्त अशी मीडियम गॅसवर केलं ना तर एकसारखी अशी ना तळली गेलेली आहे आणि खरंच खूप मस्त झाली. तर आता थांब, आपल्याला चहा खारी खायची आहे आणि मग जायचे मागच्या गॅलरीत. जरा मामा घ्या ना खारी, पण घरी केलेली.
इकडची अशी इकडची अशीच राहते ना, एवढीच राहते ती.
हम्म. हा अंधार अंधार, लाईट लावा लाईट लावा. चला आपण पिऊ. चला मॅडम. झोपायचं नाही आता, झोपायचं टाइम आहे का आता? चहा प्यायचा टाइम आहे.
मी दारात कसं फुटलं ते.
आम्ही आता सगळे मामांना पुढेच दिलंय, ते बातमी पाहते. बातमी पाहता पाहता मामा चहा घेतील आणि ते आता आई मी आलेले आहे. आणि मी नेहमी ना फुलपात्रामध्ये मला चहा प्यायला आवडतो, म्हणून मी फुल माझं फुलपात्र वेगळं. तुला देऊ का याच्यामध्ये देऊ का तुला?
मला फोन फोन आल्यासारखं वाटलं होता आवाज.
दुसऱ्यांकडं
मायच्यातून दे, मायच्यातून दे थोडा, मायच्यातून दे थोडा.
नाही, तिला चहा नाही द्यायचं जास्त, फक्त तिला खारी खाऊन बघायची म्हणून. धर, कशी झाली सांगा मला. हे बघा आपली खारी छान मस्त झाली आहे आणि आता आम्ही मस्त चहारी खा एन्जॉय करतो.
हं. घ्या.
कशी झाली दो हॉटेल म्हणजे बेक
एकच नंबर झाली. धर. मोठी.
आम्हाला छोटी आणि तुला मोठी आहे का? भामटे
कुरकुरी झाली, कुरकुरीत झाली.
खाऊन बघ बरं सई तू.
हो, पण ते दोन खाले.
खारीची सारखीच, काहीच फरक नाही.
बेकरी
हा बेकरीवाले हे बाय, पुढं असं आहे त्यांच्यावाले.
मधून मस्त पुढं आले ना.
हम्म हे बाय, सैलानी सकाळी दिले ना सकाळीच, तरी छान आहे है ना.
आमच्या मम्मीने लय थारी बनाई.
लय बनवली का? आणि कशी झाली?
छान.
छान झाली का? मग एक एकच नंबर.
एकदम
आणि ऐक ना, सगळ्या मावशी आजींना सांग ना, तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा.
तुम्ही नेटला जायचं.
<laughs> रेसिपी ट्राय करा. चल इकडे आपण एक इकडे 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 असे.
सेल्फी काढायची.
हा सई बघितलं ना, म्हणते सेल्फी काढायची का? सेल्फी काढायची पण समजतं तिला. छान बनवली ना मम्मानी खारी, तुला आवडली का?
हा.
आमच्या सईलाही आवडली. ह, तुम्हाला आवडली का?
चांदाऊ.
तर आता स्वयंपाकाला लागले, मेथीची भाजी करायची होती. तर मेथीची भाजीला फोडणी वगैरे देऊन आता त्यावरती ना शेंगदाण्याचे कूट टाकलं आहे आणि जास्त आपल्याला ना सुकी नाही करायची, थोडंसं रसाही धरायचा आहे, कारण मग मामांना ना जसं पात म्हणजे कोरडी भाजी आवडत नाही, तर थोडीशी रसा लागतो, त्यामुळे मी थोडीशी आता ना पातळ करणार आहे. तर हे बघा थोडं पाणी टाकून तर शिजू देते. आणि आपण काही रेसिपी करू, काही घरामध्ये थोडीफार वस्तू बनवू काहीही, तर पसारा तर खूप सारा निघतो भांड्यांचा. तर लगेच भांडे वगैरे घासले एका साईडला आणि मेथीची भाजी वगैरे टाकून दिली आणि कणिकही मळलं गेलं होतं. म्हटले कणिक भिजेपर्यंत आता पटकन किचन वगैरे साफ करू, कारण नंतर स्वयंपाकाचे जेवणाचे सगळे काही भांडे खूप जास्त होऊन जातात. तर सगळे काही भांडे वगैरे घासून घेतले आणि त्यानंतर चपात्या वगैरे केल्या. हे बघा मेथीची भाजी जास्त पातळही नाही आणि जास्त कोरडीही नाही, तर थोडेसे रस्सा. तर अशा पद्धतीने आम्ही मेथीची भाजी करतो. भाजी पण झाली आहे आणि छान मस्त आपल्या पोळ्या पण झालेल्या आहेत, थोड्या मोठ्या मोठ्या केल्या आणि आता गरम गरम पोळ्या आहे. तर आता मस्त जेवण करतो जेवण करतो आणि इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तर आवडला का? रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.